राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. मंत्रालयात संपन्न झाली अतिशय महत्त्वाची बैठक. या बैठकीत कोणकोणते विषय झाले, चला जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू होणार असल्याचा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिवांनी दिला आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रतिनिधी आणि राज्याच्या मुख्य सचिवांच्या दालनात मंत्रालयात सोमवारी बैठक झाली. या बैठकीला या विषयाशी निगडीत असलेले सर्व विभागांचे सचिव उपस्थित होते. सुमारे तासभर झालेल्या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक 1 मार्च 2024 पासूनच राहील आणि त्यानुसार शासकीय आदेश पारित होतील, असा निर्वाळा मुख्य सचिव नितीन करीर यांनी चर्चेवेळी दिला आहे. तसेच केंद्राप्रमाणे 4% महागाई भत्ता वाढ देण्यास देखील सत्वर मंजुरी देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सोबतच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री पातळीवर सादर करण्यात आला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.